म्हणजे इथं आता मला मोर्चामध्ये कळलं की एका गटाची लोक त्या मोर्चात पुढं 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 पाहतायत. ते घर पण तसंच आहे. ते घर एका दिवशी दिवशी दगडू सेठ गणपतीच्या तिकडं मटण खाऊन जातात. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ते घर कोण आहे. त्याचे सासू ख्रिश्चन आहे, नवरा ब्राह्मण आहे, बाप मराठा आहे, आई कुणी आहे, असं ते असं कॉकटेल घर आहे. आणि ती लोक आता सगळी इकडं अं, मोर्चामध्ये गोपीचंद पडळकरची आमदारकी गेली पाहिजे. अरे वा, गोपीचंद पडळकरची आमदारकी म्हणजे काय परड्यातला भाजीपाला आहे का? अरे जत मधल्या मायबाप जनतेने मला चाळीस हजार मताच्या फरकाने निवडून विधानसभेमध्ये पाठवलंय, ते तुम्ही सांगण्यामुळे माझी आमदारकी जाऊ शकते का सांगा? जाऊ शकते का? आणि दुसरं, या मोर्चामध्ये बाबासाहेबांचा फोटो घेऊन हे फिरायला लागले, याचा अतीव दुःख आहे. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना मानणारा या देशातला प्रत्येक कार्यकर्ता हे मान्यच करणार नाही. पाच फेब्रुवारी एकोणीसशे अडोतीस ला जनता दैनिकामध्ये बाबासाहेबांची एक मुलाखत आलेली आहे आणि बाबासाहेब म्हणतायत की या हिंदुस्थानामध्ये जे ख्रिश्चन आणि मुस्लिमीकरण, जे धर्मांतरण सुरू आहे, हे आम्हाला मान्य नाही आहे. या लोकांना मागासवर्गीय लोकांचं काही पडलेलं नाही. या मशिनऱ्यांना फक्त यांना ख्रिश्चन करायचं आहे आणि मग यांची जबाबदारी नाही. मग त्यांचं राजकीय भवितव्य काय आहे, त्यांचं शैक्षणिक भवितव्य काय आहे, त्यांचा सामाजिक स्तर उंचावणार की नाही उंचावणार, याच्याशी या मशिनऱ्यांना अजिबात देणं घेणं नाही. हे मी म्हणत नाही, हे खुद्द महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब म्हणतायत. आणि मग जे फोटो घेऊन त्या मोर्चामध्ये नाचतायत, एक तर तुम्ही बाबासाहेबांना मानणारे नाही, तुम्ही कोणतरी दुसरे तिसरे लोक आहात. बाबासाहेबांची ही भूमिका होती. बाबासाहेबांना ख्रिश्चन आणि इस्लामीकरण हे भारतामध्ये हो होणं हे मान्य नव्हतं. ते काय म्हणायचे, यांनी जर धर्मांतरण मोठ्या प्रमाणामध्ये हिंदुस्थानामध्ये केला तर हिंदुस्थानाला धोका पोचू शकतो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं वाक्य आहे. आणि त्यामुळं तुम्ही सगळेजण जे ज्या विचारानं बाबासाहेबांचा फोटो घेऊन त्या मोर्चामध्ये जाताय आणि म्हणते आम्ही शांती प्रिय आहे, आम्ही प्रार्थना करतो, आम्ही चांगलं. अरे मला तर आता शिव्या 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 द्यायचं सुरू आहे त्यांचं त्या सगळ्या मोर्चामध्ये. मला काही फरक पडत नाही, मला त्याच्याशी देणं घेणं नाही. पण आज या भूमिकेमुळं महाराष्ट्रामध्ये हे किती पादरी खालीपर्यंत गेले, खेड्यापाड्यामध्ये सुद्धा हजारोचे मोर्चे निघायला लागलेत. या महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी अत्यंत विचार करण्याची ही बाब आहे, विचार करण्याची बाब आहे. इतके सगळे बाहेर पडायला लागले आणि मागणी त्यांची गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द करा. अरे म्हणून मी म्हटलो, अरे तुम्ही मुक्याला बोलायला लावताय, तुम्ही आंधळ्याला दिसायला लावताय, तुम्ही पांगळ्याला चालायला लावताय.
तुम्ही बहिऱ्याला ऐकायला लावताय, तुम्ही ज्याच्यानं किडनी नाही त्याला किडनी आमचा येशू देतो म्हणतोय, हा? आणि मग हे सगळं घडतंय तर माझी आमदारकी रद्द करण्यासाठी तुम्ही रस्त्यावरती कशाला बोंबलताय असं मी म्हणलो. बरोबर आहे की नाही? तुम्ही येशूला सांगून चमत्कार करा ना, माझी आमदारकी गायब करून टाका, मग मी तुमचं म्हणत ऐकतो ना. ज्यांनी धर्मांतरण केलंय त्यांना पण माझा हा सवाल आहे, ते आपल्याला देवाला बाहेर टाकताना देवाला देवाला आपल्या शिव्या देतात, देतात की नाही? देवाला तुडवतात. ते पादरी म्हणतात तुमचा देव आमचं काही करत नाही. जर इथून पुढं देवाच्या बाबतीमध्ये चुकीचा शब्द जर तुम्ही आमच्या काढला तर तुम्हाला आम्ही ठोकणार म्हणजे ठोकणारच.